संध्याकाळ मित्रांनो, thank you. दुपारचे तीन वाजून गेल्यात, ब्लॉग बनवायला झाला. आज पावसाचं वातावरण झालंय. आमचा उडीद थोडाच काढला, कारण आता सध्या पाऊस सुरू होणार आहे मित्रांनो. मित्रांनो आत्ताच आमची आहे ती आता मी आत्ता उडीद काढला, एवढा झाला उडीद काढून. उसक राहिला खाली, उसक आहे, पण पलीकडला आता म्हणजे पहिली बार सुरुवात इथून केलेली आहे मित्रांनो. त्यामुळं आता पावसाचं वातावरण सध्या खूपच झालेलं आहे, ढगाळ वातावरण. बघा मागं पाऊस उतारलाय आणि खूप हा हा चाललंय आता निवांत. चला बादली घेऊ. पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, ओळखायचं पटकन. चला आता घरी जाऊया. तर आमचं जवळच आहे घरापाशी रान. तर मित्रांनो खूपच कसं पावसाचं मग दिसतंय का, बादली घेऊन चाललंय बघा. आत्ताच मी आलोय, काढून निवांत झाला, उसाक राहिला काढायचा पलीकडला. आणि आमचे आता ती गावात गोळा करते शेळ्यांना. आणि सध्या मित्रांनो खूपच लाईक करा, सबस्क्राईबर करा. Thank you. खूप छान लाईक करा. कसं वाटलं ते व्हिडिओ सांगा. फक्त उडीद कुठं कुठं काढायचं चालू आहे. फक्त आज आमच्या इथंच आमच्या भागात उडीद असतो, कुठंच नाही. उडीदाचं ठिकाण म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात खूपच उडीदाचं प्रमाण जास्त आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.